शांते, रिंकू आणि जवई बुवा कुठं आहे म्हटलं? दिसून नाही राहिले दोघही जण, कुठं गेले?
अव रिंकून जवळ बुवा काय चंद्रकलाच्या घरी गेले. रिंकू म्हणे आई म्हणे आली तेव्हापासून गेलीच नाही म्हणे मी मावशीच्या भेटीले आणि काकाजीच्या भेटीले, तर येतो म्हणे मी भेटून. तर मी म्हटलं जा बा भेटून या, तर दोघे जण गेले मग.
असं असं, मी म्हटलं कुठं बाहेर गेले काय बा, घुमा फिरायला दिसले नाही घरात तर.
नाही हो, घुमा फिरायला नाही गेले, चंद्रकलाच्याच घरी गेले लय वेळचे.
हा काय, तर आलेच नाही मग?
अं, आता लय दिवसाबाद गेले तर बसली असन गोष्टी करत, तर काय बसू नाही देत काय त्याले? एवढ्या दिवसाबाद गेले तर बसू द्या ना. काय म्हणता त्याले? आ काही काम आहे काय बुवा संग?
नाही नाही, कामगी नाही आहे. आता घरात दिसले नाही त्याच्यानं विचारलं सहज कुठं गेले काय गेले.
हा काय, अव मी काय म्हणतो, रिंकू म्हणत होती आई म्हणे वावरातले आंबे पिकले असन तर आणायला लावजो म्हणे बाबाले, तर काय झालं म्हटलं आंब्याचं, पिकले का नाही?
आंबे काय आता ह्या आठ दिवसात उतरवाच लागते म्हटलं, पूर्ण आंबे उतरवाच लागते. आता एक दोन एक दोन आंबे पडून राहिले पाडावरचे.
हो काय, तर रिंकू तेच म्हणे आई म्हणे वावरातले आंबे मस्त आहे म्हणे खावाले, तर बाबाले सांगजो म्हणे घेऊन येईन बा थैलाकभर आंबे. तर म्हटलं आणजा काय मग, आ, आज घेऊन येता म्हटलं, मस्त पिकू घालन मी टेंबरूंच्या पानात. टेंबरूंच्या पानात काय गरमी फुटून येते, तर ह्या चार पाच दिवसात तर चांगले पिकते.
बरं ठीक आहे ना, घेऊन येईन मग मी आजच घेऊन येईन. आता तसाही मी वावरातच चाललो, तर एक काम कर, थैला देऊन देतो मी, आणतो मग वावरातून तोडून आंबे.
अमाय चंद्रकला लय दिवसाबाद आली म्हटलं, कुठं हरपली होती बापा इतके दिवस?
कुठंच तर नाही हो शांताबाई, घरीच तर होती. हा कुठं हारपाल लावतं मले? तूच नाही येत म्हटलं माया घरी, तर मी काय तुझ्याच घरी येत राहू काय नेहमी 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 नेहमी? आ जेव्हापासून रिंकू आली म्हटलं तेव्हापासून तुले तर टाइम भेटलाच नाही माया घरी येवाचा. हा मलेच येवा लागलं आखरीस.
हा आता जवई बुवा रिंकू आहे तर कामा कामात कामा कामात टाइमच नाही भेटत, आणि दिवसभर काय गोष्टी माता चालू राहते, त्याच्यानं काही येणं नाही झालं.
असं असं चांगलं आहे ना, चांगलं आहे. आता पोरगी आल्यावर बहिणीची आठवण कुठं येते? हा टाइमच नाही भेटत ना पोरगी जवई अन नातीन, हा त्याच्यातच मस्त खुश आहे आता तो. पहा म्हटलं भाऊजी अशी आहे माई बहीण. हा पोरगी आली तर म्हटलं बहिणीले भुलून जाते.
<laughs> आता काय बोलू बा मी? हा आता तुम्ही पाहत बसा बहिणी बहिणी काय होय तुमचं तर.
काय म्हणा बा आता शांताबाईले, अशी माई बैमान बहीण आहे.
<laughs> काय हो काही बोलत तू बी तुझ्या भाऊजी समोर. हा मग तेही मला तसेच म्हणते ना, मी काय बैमान आहे काय बाप्पा? बैमान गिमान नाही आहे. आता येणारच होती मी या एक दोन दिवसात.
हा काय काय माहित बापा, आता सहज म्हणून राहिली का खरंच येत होती? आता तुले तुया माहित बा, तुया मनातलं काय खरं आहे ना काय खोटं आहे.
नाही हो तशी येत नाही काय मी, येतच राहतो, पण आता जवळ बुवागी आहे त्याच्यानं याले नाही भेटत मले. घरच्या घरी घरच्या घरी लेकरायले पाहा लागते, लेकराचे कामं करा लागते, त्याच्यानं काही येणं नाही झालं.
ये ना बस.
हो हो शांताबाई बसतो ना आता. आ तू नाही बस म्हणशील तरी बसन ना मी. आ तरी बसतो मी.
<laughs> काय हो तुम्ही मजाक उडवता. अहो रिंकू, तू आंबे म्हणत होती ना वावरातले आंबे?
हो आई, तर आणते काय आज बाबा? बाबा आणून राहिले काय म्हटलं आंबे?
हो बाई आणून देतो ना. किती आणून देऊ म्हटलं?
घेऊन या ना थैलाकभर आंबे घेऊन या, तेवढेच लय होते.
बरं बरं ठीक आहे ना, आणून देतो.
आई नाही तर एक काम करतं काय, चाल ना आपणच जाऊ, लय दिवस झाले मी बी वावरात नाही गेले. आ चालतं काय चाल.
अहो पण ऊन आहे ना बाई, हा उन्हात म्हटलं मग हे लेकरं गिकरं हा एवढ्या उन्हात चालतं काय मग?
अहो शांताबाई जास्त ऊन नाही आहे. आ चाल ना, चाललं जाऊ, मी नाही गेली लय दिवस झाले तर. चालले काले आता रिंकूचं मन आहे तर.
बरं चला मग आता चला तसं तर.
हो हो
तर रिंकू एक काम कर मग, लेकरासाठी पाण्याचे बॉटला गिटला घेऊन घे आणि काही खाईन तर डब्यात घेऊन घे जो वरण भात, भुगी लागन तर.
ठीक आहे. नाही
चालत असेल तर चला मग पटकन चाललो जाऊ.
हो येतो ना बाबा.
अन बाई म्हटलं जवई बुवा
ते काय सुनील भाऊच्या घरी बसले आहे.
ते नाही येत काय म्हटलं मग वावरात? पकडतं त्याले का राहू देता घरी?
पकडतो ना त्याले, त्याले चांगलं वाटतं घुमा फिराले. देतो ना मी आवाज, नाही तर फोन लावतो मग.
बरं बरं बोला मग जवईले चाललो जाऊ सांगा मग.
हो हो कोण कोण चालायचं मग शांताबाई, सगळेच जाऊ काय आपण?
हो हो सगळेच जाऊ ना. बबिताले पकडतो ना आता, बबिता काय एकटीच राहीन काय घरी? बबिता, गण्या, लक्ष्मी ना आपण सगळे.
असं असं चला ना मग चाललो जाऊ घुमत फिरत. लय दिवस झाले घरी घरी राहू, बोर झाल्यासारखी झाली मी तर.
हो हो आता चाललो जाऊ ना, बाटलात पाणी गिनी भरायला लावतो रिंकूले आणि चला मग चाललो जाऊ. आणि थैले गिले घ्या लागन है ना प्रकाशचे बाबा?
घ्या लागन म्हणजे आताच काय म्हटलं एखादा थैला पकडजो. आ थैला पकड आणशीन कायच्यात म्हटलं आंबे तिकून? हा कायच्यात आणशीन म्हटलं, गाठोडी बांधून?
अहो पकडतो ना पकडतो, विचारून राहिली एक थैला पकडू का दोन म्हणून.
पकड ना दोन पकड.
बरं बरं पकडतो पकडतो.
बरं या मग तुम्ही.
हो हो येतो.
आई झाडाखाली म्हटलं किती मस्त वाटते ना, थंड थंड.
हो ना, झाडाखाली मस्त वाटते म्हटलं, थंड थंड, कूलरची गरज नाही म्हटलं, अशी मस्त हवा लागते.
हो ना, अन आंबे तर मस्त लटपट लागले आणि खालीच लागले, हातही पुरते.
हो हो हात पुरते ना. अन गावातले पोट्टे तर एवढे बदमाश आहे, उन्हात तानात याच्या वारात जाऊ दे त्याच्या वारात जाऊ दे. आता लेकरायले तर माहीतच आहे कोणाच्या वारात आंब्याचं झाड आहे आणि कोणाच्या वारात नाही आहे, तर बरोबर येते दुपारी सुपारी, त्याले माहीत राहते कोणी राहत नाही बा म्हणून दुपारी, तर लेकरायच्या धाकानं वावरातच पडून राहा लागते. त्याच्यानं ते बाबा वावरातच राहते ना आंबे राखत.
अं ते तर पहिलेपासूनच आहे आई, पहिलेपासूनच कोणी येते आणि कोणी नेते, आपलं वावर जवळ आहे तर.
नाही तर काय मग त्याच्यानं वावरातच पडून राहा लागते. तसे तर म्हणा आता वावरात कोणते कामधंदे नाही आहे, पण हे आंबे राखाले यास लागते ना.
हो हो.
मामाजी म्हटलं मग सगळे आंबे घरीच खाता का विकायला घेऊन जाता?
विकायला घेऊन जातो जवळ बुवा आंबे, खापुरते थोडेसे घरी ठेवतो आणि बाकीचे विकून टाकतो. असं असं. आजी मी चढू काय झाडावर? मले चढता येते झाडावर. आ मी झाडावर चढतो ना, मस्त पिकले पिकले आंबे तोडून देतो.
राहू दे ना, आ इकडेच खेळ ना खाली, जास्तीचे कामं कायले करतं? मी चढतो आजीन, मी तोडतो आंबे. आ झाडावर चढशीन आणि पडला गिडला तर हातपाय नाही मोडणार काय? आ हातपाय मोडून बसशील मग.
नाही ना आजी, नाही पडत ना मी, चढू दे ना मले, मला चढता येते ना ह्या झाडावर. मी तर लय वेळा चढलोय, मले चढता येते, छेंड्यावर बी जातो मी.
<laughs> शेंड्यावर जाता आणि शेंड्यावरून पडला खाली तर आ कसं होईन मग?
पडला खाली तर त्याला मग दवाखान्यातच भरती करा लागते. काय कसं होईल, नेऊ खाली दवाखान्यात ठेवू मग भरती.
काय आजी काय म्हणता तुम्ही दोघे जणी, नाही पडत ना मी, चढू दे ना आजी, मस्त तोडतो मी पिकले पिकले आंबे, मले माहित आहे कुठं कुठं आहे तर.
राहू दे ना रे, राहू दे ना.
गण्या राहू दे दादा, तोडतो मी, तोडतो, चढतो म्हटलं मी झाडावर. आ मी आंबे तोडू तोडू खाली टाकतो, तू जमा करजो. हा जमा करशील ना?
हो रे, जमा करजो आंबे, काही चढा नाही लागत झाडावर.
शांते चढतो म्हटलं मी झाडावर.
अहो थांबून जा ना, आ आल्याबरोबर चढतो चढतो, धीरही नाही तुम्हाला. आता बसू द्या थोडा वेळ, जावाच्या वेळेस तोडू लेकाले आंबे.
हा तोडून घे ना मग आंबे खात बस जा, पिकले पिकले आंबे तोडून देतो ना. हा आता रिंकू आहे तर.
बरं तोडा बा, पिकले पिकले आंबे कुठं आहे तर, चढा झाडावर.
हो हो देतो मी, मस्त पिकले पिकले आंबे तोडून देतो दहा बारा.
बरं बरं व्हा मग वर.
शांते अजून तोडा लागते आंबे का होईन म्हटलं एवढे आंबे?
होते ना होते ना होते म्हटलं एवढे, आता नका तोडू, एवढेच तर लय झाले.
राहू द्या बाबा, आता नका तोडू म्हटलं, लय तोडले ना आंबे. थोडेसे म्हणत होते मी थैलाकभर आंबे, जाऊ द्या आता तोडले तर.
बरं शांते येतो मग मी तिकडून म्हटलं पाहून बगीचा गी.
बरं बरं जा पाहून या. मस्त भेटले हो रिंकू, पिकले पिकले आंबे दहा बारा भेटले.
हो नाही, दहा बारा तोडले बाबानं, बरोबर भेटले नाही आपण आलो आंबेसाठी तर.
हो ना, आता हे आंबे मस्त टेंबरूंच्या पाण्यात पिकू घाला लागन, आठ दिवसात तर पिकून येते.
हो आई ठेव जो, मस्त मले खावाले भेटन. आणि आपल्या वावरातले आंबे खावाले चांगले लागते. आणि आपण विकतचे आंबे घेतो तर पावडर लावलेले आंबे राहते ना, ते पावडर न पिकवलेले तर एवढे खास काही लागत नाही.
नाही तर काय मग. आणि आता हे आंबे पिकू घाला लागन आणि मग अजून तुझ्यासाठी तोडायला लावा लागन तू जाशील तेव्हा.
अहो शांताबाई तोपर्यंत तर भाऊजी तोडतोच म्हणते ना, आता आठ दिवसानं उतरवतो म्हणते आंबे, घरीच येते ना मग आंबे.
अमाय हो गड्या, आठ दिवसानं तर तोडतेस तू बाबा, घेऊन जातो मस्त आता आली आंब्याच्या याच्यात तर.
नाही तर काय मग, थोड्याशा रिंकुले देऊन देजो आणि थोड्याशा तिच्या ननदबाईसाठी ज्योतीसाठी पाठवून देजो.
हो हो द्या लागन ना आता, नवारीचे सगळे द्या लागते, थोडेसे तुले देईन, थोडेसे रेखाबाईले देईन, थोडेसे उमाबाईले देईन. आ आता आपल्या परिवारात थोडे थोडे वाटा लागन सगळेले.
हो हो शांताबाई द्या आता लागतेच, नाही जास्त तर एक एक किलो दोन दोन किलो दिले तरी चालते.
<laughs> नाही हो, एक एक किलो ना काय होते, एका किलोत आंबे किती घेते, चार पाच.
हो हो ते तर आहे शांताबाई, चार पाच आंबे येते एका किलोत, देतो चार पाच चार पाच किलो.
नाही तर काय मग.
बसा ना हो परीचे पप्पा, बसा ना, पाय नाही दुखले काय तुमचे?
नाही नाही पाय गिय नाही दुखले, येतो म्हटलं मी वावरातून घुमून.
जा जा ना थोड्या वेळानं. आ आताच चालले काय म्हटलं, बसा आराम करा मग जा जा थोड्या वेळानं.
काय होते रिंकू, काही नाही होत, येतो ना मी, लवकर येतो.
जा बा दुखवा पाय.
गणेश चालतं काय म्हटलं? हो मामाजी चाला ना. बरं चाल मग आपण घुमून येऊ.
रिंकू गमते म्हटलं जवळ बुवाले का नाही गमत? गमते ना मावशी, काय होणार आहे त्याले, गमते. नाही हो पण आता तुम्ही एवढ्या मोठ्या सिटीत राहू नये म्हणून म्हटलं, इथं खेड्यापाड्यात गमते का नाही गमत बापा. हां तसं तर नसन गमत त्याले, पण आपण आहो आता घरी सगळेच आहे तर बोर नाही वाटत त्याले, गमते. असं असं किती दिवस आहे मग अजून तुम्ही? आहे ना अजून आठ दिवस आहे, मग जा लागन. काहून आठ दिवस? तू तर म्हणत होती महिनाभर राहतं, हां आणि आता म्हणतो आठ दिवस आहे. हं आता यायला सुट्या नाही आहे ना मावशी, त्याच्यानं चालली जातो. हा काय
खाय ना हो रिंकू, मस्त पिकले पिकले आंबे आहे, खाय ना.
दे बरं आहे दोन दे बरं खाऊन पाहतो.
घे ना, तिथंच तर ठेवले आहे कॅरेटमध्ये, वरचे आंबे घेजो वरचे.
हा बाई तुम्ही घ्या ना मावशी, तूही घे ना. हो हो घेतो ना.